ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्री गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या संपूर्ण शेअर बाजारात सुमारे साडेपाच हजार कंपन्या आहेत. परंतु साडेपाच हजार कंपन्या जरी असल्या तरी त्यातील सर्वच कंपन्या गुंतवणुकीसाठी उत्तम नसतात, तर काही कंपन्या गुंतवणुकीसाठी अयोग्य असतात. परंतु कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम आहे व कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी अयोग्य आहे हा निष्कर्ष काढणे गरजेचे असते. परंतु तो निष्कर्ष काढण्यासाठी त्या कंपन्यांचा प्रॉपर अभ्यास करावा लागतो. परंतु सर्व बंधू भगिनींकडे त्या कंपन्यांचा अभ्यास करण्यासाठी वेळ असेलच असे नाही. हे ही गरज ओळखूनच मी आपल्या चॅनलवर मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांच्या अभ्यासाचे सहा मुद्दे पाहून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे असा निष्कर्ष असणारे मी क्रमशः व्हिडिओ बनवत आहे. तर त्या त्या व्हिडिओमध्ये मी एक आवाहन करत असतो की तुम्हाला कोणत्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा. त्यानुसार एका बंधूंनी पी जी इलेक्ट्रोप्लास्ट ह्या कंपनीचे नाव कमेंट केले, त्याबद्दल त्या बंधूंचे अभिनंदन व आभार. तर मित्रांनो, आज आपण पी जी इलेक्ट्रोप्लास्ट ह्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे पाहून ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हा निष्कर्ष काढणार आहोत. तरी संपूर्ण व्हिडिओ पहा किंवा ऐका ही विनंती. तर प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर मित्रांनो, आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे पी जी इलेक्ट्रोप्लास्ट. मित्रांनो, पी जी इलेक्ट्रोप्लास्ट ही कंपनी डोमेस्टिक एप्लाय अप्लायन्स ह्या कंप ह्या सेक्टरमधील आहे. मित्रांनो, डोमेस्टिक अप्लायन्सेस ह्या सेक्टरमधील म्हणजेच पी जी इलेक्ट्रोप्लास्ट ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत C G consumer, Whirlpool, T T K Prestige, Bajaj electric, Symphony, I F B industries, electro electronics मार, हॉकिन्स कुकर, हिंदवेअर, बटरफ्लाय. मित्रांनो, पी जी इलेक्ट्रोप्लास्ट ह्या कंपनीसारखेच काम करणारे ह्या स्पर्धक कंपन्या आहेत. तशाच अजूनही भरपूर कंपन्या आहेत. यापैकी कोणत्या कंपनीचा व्हिडिओ जर तुम्हाला हवा असेल, तसेच तुम्हाला कोणत्याही आपल्या शेअर बाजारातील कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व त्याचा निष्कर्ष असणारा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. तर मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर चालू किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि आज पी जी इलेक्ट्रोप्लास्ट ह्या कंपनीचा एक शेअर्स पाचशे त्र्या त्रेसष्ट रुपये सत्तर पैशाला क्लोज झालेला आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचा च्या शेअरची बावन्न वीक हाय व बावन्न वीक लो किंमत. तर मित्रांनो, पी जी इलेक्ट्रोप्लास्ट ह्या कंपनीच्या शेअरची बावन्न वीक म्हणजे सुमारे तेरा महिन्यातील उच्चांकी किंमत आहे दहाशे चोपन्न रुपये वीस पैसे व बावन्न वीक लो आहे चारशे पासष्ट रुपये. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच दोन वर्ष मागं गेल्यास पी जी इलेक्ट्रोप्लास्ट ह्या कंपनीचा एक शेअर्स सोळाशे बारा रुपयाला मिळत होता, परंतु दोन वर्षातील न्यूनतम किंमत जर बघितली तर ती आहे तीनशे सदतीस रुपये. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच पाच वर्ष मागं गेल्यास पी जी इलेक्ट्रोप्लास्ट ह्या कंपनीचा शेअर्स पाच वर्षातील लो प्राईस म्हणजे सेहेचाळीस रुपयाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच दहा वर्ष मागं गेल्यास पी जी इलेक्ट्रोप्लास्ट ह्या कंपनीचा एक शेअर्स दहा वर्षातील निचांकी किंमत म्हणजे चोवीस रुपये सत्तर पैशाला मिळत होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर बाजार भांडवल. बाजार भांडवल म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला विकले तर ती किंमत किती होईल, तिला त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल म्हणजेच बाजार भांडवल असे म्हणतात. तर मित्रांनो, पी जी इलेक्ट्रोप्लास्ट ह्या कंपनीचे मार्केट कॅपिटल आहे सोळा हजार तेरा करोड रुपये. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचा मागील पाच वर्षाचा नफा किंवा तोटा. म्हणजे कंपनीला नफा झालेला तर तो किती झालेला, तोटा झालेला तर तो किती झालेला हे पाहणे. तर मित्रांनो, पी जी इलेक्ट्रोप्लास्ट ह्या कंपनीला दोन हजार पंचवीस साली चार हजार आठशे एकोणसत्तर करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला आहे. दोन हजार चोवीस साली दोन हजार सातशे शेहेचाळीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार तेवीस साली एकवीसशे एकोणसाठ करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता.
दोन हजार बावीस साली दहाशे सत्त्याण्णव करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार एकवीस साली सातशे दोन करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. तर मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे बाजारात शेअर्स आहेत तर ते कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत, म्हणजेच कोणता कोणता घटक त्या कंपनीचा किती किती टक्के मालक आहे हे पाहणे. तर मित्रांनो, पी जी इलेक्ट्रोप्लास्ट ह्या कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितला तर त्याच्यात सर्वात मोठा गुंतवणूकदार घटक आहे प्रोमोटर. प्रोमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. तर त्यांचा हिस्सा पी जी इलेक्ट्रोप्लास्ट ह्या कंपनीत त्रेचाळीस पॉईंट बहात्तर टक्के आहे. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे डी आय आय म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर, म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था. ह्यामध्ये कोण कोण येतं? ह्यामध्ये मोठमोठ्या आपल्या बँका, तसेच इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो आणि त्यांचा हिस्सा पी जी इलेक्ट्रोप्लास्ट ह्या कंपनीत आहे अठरा पॉईंट दहा टक्के. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे एफ आय आय म्हणजे फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर, म्हणजेच विदेशी गुंतवणूकदार संस्था. तर त्यांचा हिस्सा पी जी इलेक्ट्रोप्लास्ट ह्या कंपनीत तेरा पॉईंट दोन टक्के आहे. तर मित्रांनो, आत्ताच आपण पी जी इलेक्ट्रोप्लास्ट ह्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे पाहिले. तर या सहा मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक एक, पी जी इलेक्ट्रोप्लास्ट ह्या कंपनीला दोन हजार एकवीस साली सातशे दोन करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. तोच नेट प्रॉफिट दरवर्षी वाढत वाढत जाऊन दोन हजार पंचवीस साली चार हजार आठशे एकोणसत्तर करोड रुपये झालेला आहे. त्यामुळेच पी जी इलेक्ट्रोप्लास्ट ह्या कंपनीचा एक शेअर्स जो दोन वर्षापूर्वी तीनशे सदतीस रुपयाला मिळत होता, पाच वर्षापूर्वी शेहेचाळीस रुपयाला मिळत होता, दहा वर्षापूर्वी चोवीस रुपये सत्तर पैशाला मिळत होता, तोच पी जी इलेक्ट्रोप्लास्ट ह्या कंपनीचा एक शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला पाचशे त्रेसष्ट रुपये सत्तर पैशाला मिळत आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर पी जी इलेक्ट्रोप्लास्ट ह्या कंपनीत दोन वर्षापूर्वी कमीत कमी तीनशे सदतीस किंवा जास्तीत जास्त त्याच्या पटीत कितीही, पाच वर्षापूर्वी शेहेचाळीस रुपये किंवा त्याच्या पटीत कितीही, दहा वर्षापूर्वी चोवीस रुपये सत्तर पैसे किंवा त्याच्या पटीत कितीही. मित्रांनो लक्षात घ्या, कोणत्याही कंपनीचा कमीत कमी एक शेअर्स आपण घेऊ शकतो किंवा त्याच्या पटीत जास्तीत जास्त कितीही घेऊ शकतो. परंतु आपण आत्ता अभ्यासासाठी एकच शेअर जर धरला तर दोन वर्षापूर्वी तीनशे सदतीस रुपये गुंतवले असते, पाच वर्षापूर्वी शेहेचाळीस रुपये गुंतवले असते, दहा वर्षापूर्वी चोवीस रुपये सत्तर पैसे गुंतवले असते, तर ते जे आज करंट व्हॅल्यूला पाचशे त्रेसष्ट रुपये झालेले आहेत. म्हणजेच काय, तर मित्रांनो दहा वर्षापूर्वी चोवीस रुपये सत्तर पैशाचे आज पाचशे त्रेसष्ट रुपये झालेले आहेत. तर मित्रांनो, एवढीच रक्कम जर बँकेच्या एफ डीत ठेवली असती तर त्याचे किती रुपये झाले असते हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक दोन. निष्कर्ष क्रमांक दोन काय निघतो तर पी जी इलेक्ट्रोप्लास्ट ह्या कंपनीचं शेअरहोल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्याच्यात सर्वात मोठा गुंतवणूकदार घटक आहे प्रमोटर, म्हणजेच त्या कंपनीचे मालक, तर त्यांचा हिस्सा त्रेचाळीस पॉईंट बहात्तर टक्के आहे. परंतु मित्रांनो, को लक्षात घ्या, कोणतीही उत्तम कंपनी असते त्याच्यात प्रमोटर होल्डिंग हे कमीत कमी पन्नास टक्के किंवा त्याच्यापेक्षा अधिक असते. तर मित्रांनो, पी जी इलेक्ट्रोप्लास्ट ह्या कंपनीत प्रमोटर होल्डिंग हे पन्नास टक्केपेक्षा कमी आहे. तर मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक तीन. निष्कर्ष क्रमांक तीन काय निघतो की पी जी इलेक्ट्रोप्लास्ट ही कंपनी दरवर्षी नेट प्रॉफिटमध्ये राहणारी कंपनी आहे, परंतु प्रमोटर होल्डिंग ही पन्नास टक्केपेक्षा कमी आहे. त्यामुळेच ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, परंतु उत्तम नाही. मित्रांनो, पी जी इलेक्ट्रोप्लास्ट ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा. कोणतीही अडचण किंवा समाधानी असाल तर कमेंट करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींशी पी जी इलेक्ट्रोप्लास्ट ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ शेअर करा ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, एक आव्हान, आपण जे सध्या कंपनीच्या अभ्यासाचे व्हिडिओ बनवत आहोत तर ते ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या बंधू भगिनींना अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम चालू करणार आहोत. परंतु त्यासाठी आपले सबस्क्रायबरची संख्या वाढणे अत्यंत गरजेचे आहे. तर जास्तीत जास्त सबस्क्रायबर वाढवा ही विनंती. भारत माता की जय.